आणि लढायला पाहिजे किंवा नाही या संदर्भामध्ये बरेचसे तळागाळातील जनता असो किंवा ज्यांच्या समस्या मी प्रामाणिकपणे गेल्या 20-22 वर्षापासून सोडवत आहे, त्या सगळ्यांच्या वतीने त्यांनी सांगितलं की आपण आपली भूमिका स्पष्ट करायला पाहिजे, आपल्या भूमिकेबद्दल लोकांपर्यंत आपण गेलो पाहिजे. आजच्या राजकीय भूमिकेमध्ये एक चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला इथे वाव आहे आणि आपण 2012-13पासून लोकांच्या समस्यांसोबत आहात, या संदर्भामध्ये एक प्रेस आयोजित करावी, त्या उद्देशाने आजची प्रेस आयोजित केली आहे. सर्वप्रथम माझा परिचय मी आपणास देतो. मी भैयासाहेब पाटील. राजकीय जीवनामध्ये विद्यार्थी परिषदपासून मी सुरुवात केली होती. स्वर्गीय भाऊसाहेब पंजाबराव देशमुख, सॉरी भाऊसाहेब बुनकर यांच्यासोबत विद्यार्थी परिषदमध्ये संघटन कौशल्य, राजकीय सामाजिक प्रश्न हाताळण्याची त्यांच्याकडून मला बाळकडू मिळालं. त्यांच्याच आदेशाने मला प्रदेशवर प्रदेश सचिव म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. त्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये विविध मोर्चे, आंदोलनं, पक्षाचं संघटनात्मक काम मी केलं. त्यानंतर मला जिल्हा वाशिम याचे प्रभारीपद पण देण्यात आलं, ते पण मी अगदी प्रामाणिकपणे काम केलं. त्यानंतरच्या कार्यकाळामध्ये 2014च्या निवडणुका झाल्यानंतर प्रदेश उपाध्यक्षपदाचं पुन्हा मला जबाबदारी देण्यात आली, तीही 3 वर्ष मी पूर्ण केली. या मधल्या काळामध्ये भाऊसाहेबांना वारंवार मी बोलत होतो. भाऊसाहेब माझ्याशी चर्चा करताना हेच म्हणायचे की मेहकर लोणार विधानसभेमध्ये एक चांगल्या व्यक्तिमत्वाची फार आवश्यकता आहे आणि भैयासाहेब पाटील तुम्हाला मेहकर लोणार विधानसभेचं मला आमदार म्हणून पाहायचं आहे. अशा या स्थितीमध्ये जेव्हा जेव्हा भाजप आणि शिवसेना युती व्हायच्या आणि तुटायच्या, त्यामधल्या पिरियडमध्ये 2014ला वेळेवर ही जागा रिपब्लिकनच्या वतीनं आठवले साहेबांकडे गेली. त्यावेळेस पुन्हा मला एक ब्रेक मिळाला. त्या ब्रेकमुळे मला पक्षाचं काम मी जबाबदारीने पूर्ण केलं. 2019मध्ये भाजप शिवसेना युती पुन्हा झाली आणि इथे विद्यमान आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब यांना उमेदवारी भाजप शिवसेना वतीने मिळाली. पुन्हा त्यांचंही काम पक्षाच्या वतीने मी केलं. पण दरवेळेस इथले स्थानिक प्रश्न जसेच्या तसे होते, लोकांच्या समस्या जसेच्या तशा होत्या. या सगळ्या समस्यांसाठी लोकांची जनभावना होती की आपला उमेदवार इथं असला पाहिजे. या उद्देशाने मी स्वतः जनतेशी जेव्हा संवाद साधत होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही, तुम्हाला आता थांबणं योग्य नाही. 2024ला या होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये जनतेचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही पुढे या, आम्ही सगळं तुम्हाला सहकार्य करू. आणि ज्या पद्धतीनं डॉक्टर संजय रायमुलकर साहेबांना आम्ही मोठ्या लाखभराच्या फरकाने निवडून देतो, तसं यावेळेस आम्ही तुमच्या पाठीमागे राहू, अशी जनभावना त्यांची मला दिसली. आणि त्या वतीने मी आज आपल्याला पत्रकार परिषदमध्ये माझी 2024च्या होऊ घातलेल्या मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेचा उमेदवार म्हणून माझी उमेदवारी आज घोषित करीत आहे. त्यांचा एक खरा लोकप्रतिनिधी जर त्यांना खरोखर हवा असेल आणि गेल्या 20-22 वर्षात त्यांच्या सुखदुःखात मी सोबत असेल, तर त्यांना हा निश्चित विश्वास आहे की भैयासाहेब पाटील या मतदारसंघामध्ये या मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवू शकतात. एक सक्षम उमेदवार म्हणून त्यांनी मला स्वीकारावं असं मी त्यांना आवाहन.
खासदाराची दहशत आहे तरी पण लढणार का?
आता सध्याची परिस्थिती तुम्ही बघितली तर महाराष्ट्रामध्ये किंवा मेहकरमध्ये आमदार आणि खासदाराची मोठ्या प्रमाणात दहशत आहे, तरी आपण त्यांच्या विरोधात लढणार काय?
लढण्याचा अधिकार मला संविधानाने दिलेला आहे आणि त्यास कोणी रोखू शकत नाही. त्यांची दहशत काय आहे, कशी आहे, काय आहे, कशा पद्धतीनं ते करतात या गोष्टीला मी फारसं प्राधान्य देत नाही. मी 24 तास लोकांमध्ये असतो, लोकांच्या प्रश्नासाठी जातो. त्यांचं वैयक्तिक काय आहे याच्याशी मला काही देणं घेणं नाही, पण सार्वजनिक हिताच्या ज्यावेळेस प्रश्न येतील त्यावेळेस मी निश्चितपणे त्यांच्या विरोधातही जायचं असेल तर ठामपणे उभा राहील. मला या संदर्भामध्ये राजकीय भूमिका इथली जेव्हा 2014 आणि 19मध्ये मला जे शक्य नाही झालं, पण मग मी 2022ला माझ्या प्रथम सदस्यत्वाचा राजीनामा दिला पक्षाकडे अधिकृतपणे, माझ्याकडे असणाऱ्या संघटनात्मक जबाबदारीचा राजीनामा दिला. या संदर्भात मी माझी भूमिका बुलढाण्याच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये घोषित केली. त्यावेळेसही मी एक धोका मला जो जाणवला होता त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जिमखाना क्लबमध्ये ती झाली होती, त्यावेळेस मी बोललो होतो की मला असं वाटतं त्यावेळेस ही युती झाली नाही, म्हणजे शिंदे गट आणि भाजपची युती तेव्हा झाली नाही, पण त्यावेळेस मी भीती व्यक्त केली होती की कदाचित डॉक्टर संजय रायमुलकर साहेब हे उद्धव गट किंवा तेव्हाची शिवसेना सोडून भाजपची अधिकृत उमेदवारी 2024मध्ये घेऊ शकतात. तर त्याच पद्धतीनं फक्त शिंदे गट उदयास आला आणि ते शिंदे गटाकडून भाजपसोबत अटॅच झाले. पर्यायानं माझी भीती खरी ठरली. मला तेव्हा वाटत होतं की नाही, आपल्याला ती भूमिका घेणं आवश्यक होतं आणि मी त्यावेळेस ती घेतली आणि धडाडीनं मी माझी बाजू स्पष्टपणे तुमच्या सगळ्यांसमोर तेव्हाही मांडली.
आता मात्र भाजपचा पाठिंबा हा आहे किंवा नाही हे मी आज तर तुम्हाला सांगू शकत नाही, पण जनतेचा पाठिंबा निश्चित माझ्या पाठीमागे आहे. ज्या लोकांसाठी मी तन मन धन लावून गेल्या 20-22 वर्षापासून काम करतो आहे, त्या जनतेला माझं आव्हान आहे, त्या जनतेच्या वतीनं मी उमेदवार आहे. मी खरोखर जर आपल्या कुठे अडीअडचणीला कामात पडलो असेल, आपल्या समस्या सोडवल्या असतील, तर या मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षामध्ये ज्या काही समस्या अजूनही जिथल्या तिथे आहेत, या समस्याचं पूर्ण मी डिटेल प्रेस नोटमध्ये दिलेलं आहे. यामध्ये ज्या ज्या वेळेस असे जे मुद्दे कुठलाही राजकीय पक्ष, कुठलीही राजकीय संघटना, कुठलीही सामाजिक संघटना शेतकऱ्यांसाठी जर घेत असेल तर तिथे भैयासाहेब पाटील अगदी ठामपणे खांद्याला खांदा लावून उभा असतो. ज्यावेळेस रविकांत भाऊंनी एल्गार मोर्चा, आक्रोश मोर्चा, विविध मोर्चे काढले, त्यावेळेस खरोखर सोयाबीनचे भाव नव्हते, आजही नाहीत, कापसाचे भाव नव्हते, विदर्भात तर पहिलेच कठीण परिस्थिती आहे. अशा वेळेस एक नेता जेव्हा कुठला तरी एक सामाजिक विषय घेऊन येतो त्यावेळेस आमच्यासारख्यांचं कर्तव्य असतं की त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणे. त्यावेळेसही उभं राहिलो होतो, गावगाव पिंजून काढला होतो मी मेहकर लोणारचा त्यांच्यासाठी, त्या आक्रोश आंदोलनासाठी. यावेळेसही जर सामाजिक विषय घेऊन ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांचे विषय घेऊन रविकांत भाऊ तुपकर असो किंवा आणखी कुठलेही नेते असो, विविध राजकीय पाठिंबा असणारे कुठले पक्ष असो, पण तो मुद्दा बाजूला, राजकीय भूमिका बाजूला ठेवून एक सामाजिक भूमिका मी माझी राहील आणि मी त्यांच्यासोबत उभा राहील.
इथं मेहकरमध्ये उपोषण केलं होतं, त्यांना समर्थन दिलं होतं. तर जरांगे पाटलांच्या विधानसभा ते लढवणार आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही या इथली उमेदवारीसाठी त्यांच्याकडे मागणी करणार आहे?
तसं उमेदवारी तर मी तुम्हाला आधी पण बोललो की कोणाचकडे मी अजून मागितली नाही. जे जरांगे पाटील साहेबांचं जे सर्व पहिलं उपोषण त्यांनी जेव्हा केलं होतं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये, त्यावेळेस त्यांना भेटायला मी गेलो होतो. त्यांची राजकीय भूमिका मी जाहीर केली होती, त्यांच्याशी पाठिंबा मी माझ्या KCR साहेबांची परवानगी घेऊन भारत राष्ट्र समितीच्या वतीने पहिला पाठिंबा मी त्यांच्या त्या मागणीला केला होता. त्याच्या मागे कारण असं आहे की आज लोणार जो मतदारसंघ, मेहकर लोणार मतदारसंघातील लोणार गाव हे पश्चिम महाराष्ट्राशी अटॅच आहे आणि इथल्या ज्या विदर्भातील ज्या जातीचे प्रमाणपत्र वाटप केले ते कुणबी म्हणून आहेत आणि नातेवाईक एक 5 किलोमीटर ओलांडलं तर तिकडे मराठा म्हणून त्यांना आहे. तर हाच सगळा जो आम्ही सगळ्याची नोंद घेतली आणि त्यांच्यासमोर हा विषय मांडला की तुम्ही जो विषय मांडता तो माझ्या मतदारसंघाशी अटॅच आहे. तर ते म्हणत तुम्ही का आमच्या जी मागणी आहे याला लोकांपर्यंत पोहोचवत. त्या उद्देशानं मग आम्ही सगळेजण त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद घेऊन डोणगावमध्ये 4 दिवस त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही स्वतः मराठा आरक्षणाच्या पाठीशी उभे राहिलो, आजही उभे आहोत, उद्याही राहू. ते संविधानिक मागणी करत आहेत. संविधानाच्या निकषमध्ये जे काही बसेल ते तरी शासनानं द्यायला पाहिजे होतं. एखादा कुठलाही समाज जर एखादी गोष्ट मागणी करतोय तर निश्चितच त्यांच्या अडचणी आहेत म्हणून तो मागणी करतोय. आणि अशा सगळ्या ज्या काही धनगर समाज असो, वंजारी समाज असो, तेली समाज असो, या सगळ्या जे काही प्रश्न त्यांचे असतील अशा सगळ्या आंदोलनामध्ये सगळ्यांनी त्यांच्या मागणीला संविधानिक पद्धतीने पाठिंबा द्यावा अशी माझी रास्त.
जवळजवळ महायुतीकडून संजय रायमुलकर जे आहेत यांना उमेदवारी निश्चित मानली जात आहे सध्या स्थितीत. दुसरीकडे आता अजून महाविकास आघाडीचा वरच्या महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्यासाठी कुठल्या पक्षासोबत किंवा कुठल्या नेत्यासोबत चर्चा सुरू आहे का किंवा ऑफर आलेली आहे का?
सध्या तर मी जनतेसोबत संवाद साधत आहे आणि जनतेच्या पुढाकारानेच मी माझी जनतेची उमेदवारी आज घोषित करेल. विविध पक्षांची भूमिका त्यांचीच अजून फिक्स नाही आहे. उमेदवार जरी त्यांच्याकडे जात असतील तरी त्यांची स्वतंत्र स्वतंत्र आघाड्या कोणासोबत राहतील यामध्ये मला 2014ची स्थिती येणार असं दिसत आहे. माझा अनुभव कदाचित खोटा असू शकतो, पण मला असं वाटतं की 2014ला जसे सगळे पक्ष स्वतंत्र लढले तसे यावेळेसही हे सगळे स्वतंत्र लढतील आणि नंतर एकत्र येतील. त्यामुळे जो उमेदवार आपापल्या पक्षाकडे मागणी करत असेल त्याचा आनंद आहे. भारतीय लोकशाही भक्कम होण्याचे ते एक संकेत आहेत. कोणी असो, त्यांनी पहिले जनतेच्या सार्वजनिक सुविधा ह्या अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि स्वतः लक्ष घालून पूर्ण करून घ्याव्या, जेणेकरून लोकांचा त्रास कमी होईल.
हे गेल्या 35 ते 40 वर्षापासून आमदार आणि खासदार एकाच पक्षाचे इथं असत. मग लोणार आणि मेहकराचा विकास कुठं झालाच नाही असं म्हणायचं का तुम्हाला आता?
मेहकर लोणारचा विकास हा झाला नाही म्हणजे यांची मानसिकता तशी विकास करण्याची नव्हतीच असं मला वाटतं. कारण एवढा मोठा स्पॅन ज्या लोकप्रतिनिधींना मिळाला, हे बरेच लोकांना 5 वर्षच कालावधी मिळतो, त्याच्यातही ते चांगला उत्कर्ष करतात, चांगला वाढवतात, चांगल्या डेव्हलपमेंट करतात. 20, 25, 30 वर्षाचा कालावधी ज्या लोकप्रतिनिधींना मिळाला असेल, 15-15 वर्ष लोकांनी आमदारकी दिली असेल, मग असं असतानाही जर विकास होत नसेल आणि विकासच्या जागेवर सगळं भकास माडरान जर यांनी करून ठेवलं असेल तर खरोखर हे लोकप्रतिनिधी त्याला जबाबदार असतील असं जाहीर.
मतदारांची फसवणूक आहे का सरळ सरळ?
मतदारांची फसवणूकच आहे ना, भारतीय लोकशाहीची फसवणूक आहे, संविधानाची फसवणूक आहे. हे सगळ्या गोष्टी ह्या संविधानानं आपल्याला दिलेल्या आहे. संविधान सांगतो की जनतेला रोटी, कपडा, मकान, प्राथमिक गरजा, शिक्षणाच्या सुविधा, आरोग्याच्या सुविधा दिल्या पाहिजेत. आणि हे संविधानाचंच त्याच्याच माध्यमातून जनप्रतिनिधी लोकप्रतिनिधी झाले आणि तेच विसरले असं माझं ठाम मत.
इच्छुक आहे.
मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघातून मी इच्छुक आहे.
आपण परिचय दिला त्याप्रमाणे भैयासाहेब पाटील म्हणून आपण सांगितलं, परंतु हा मतदारसंघ SC राखीव आहे.
होय, हा मतदारसंघ SC राखीव आहे.
तसं पाहिलं तर राज्यघटनेमध्ये जे काही त्यावेळेसच्या अनुसूचित जातीसाठी प्रवर्गासाठी जागा आरक्षित केल्या होत्या, त्यावेळेस खेदानं म्हणावं लागतं की एका ठिकाणी आपण जाती निर्मूलनाची चळवळ राबवतो आणि एका ठिकाणी काही आरक्षित ज्या जागा आहेत त्या जागांमध्ये असे काही प्रश्न येतात. एक नागरिक म्हणून सगळ्यांना सगळ्या ठिकाणी लढण्याची पाहिजे होती, याचा अर्थ असा नाही. आणि मी अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये येतो आणि मी खरा प्रतिनिधी आहे, खोटा नाही. माझं प्रमाणपत्र हे खरं आहे, एक खरा लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. आणि खरा उमेदवार जर खरा प्रमाणपत्र असलेला उमेदवार जर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी येत असेल तर आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी सहकार्याची अपेक्षा करतो.
विकास कामे झाले नाही. इथलचे जे आमदार आहे संजय रायमुलकर हे कमिशनखोरीमध्ये अडकलेले आहे का?
जनमानसामध्ये असणारी जी काही चर्चा आहे, तुम्ही मेहकर लोणार मतदारसंघातल्या कुठल्याही कोपऱ्या गावामधल्या कोपऱ्यामध्ये जा, चावडीवर जा, तिथे चर्चामध्ये तुमच्या लक्षात येईल की हा रस्ता, या रस्त्यामध्ये डांबरच नाही, या रस्त्याच्या पाईपलाईनच टाकलेल्या नाही आहे. मग हे मंजूर कोणी करून आणलं, याचे कंत्राट कोणाला दिले, या कंत्राट देणाऱ्यांमध्ये त्यांचे हितसंबंध कोणाकोणाशी जोपासलेले आहेत, ही सगळी जनता जाणते आहे. मी काही वेगळे सांगणे काही त्याला आवश्यक नाही आणि तो माझा उद्देशही नाही. आपल्याला त्यांनी काय केलं यापेक्षा मी काय करणार आहे, या मतदारसंघात झालेल्या चुका त्या दुरुस्त कशा होतील, लोकांना लोकांच्या सोयी सुविधा कशा जातील.
नाही, आपणच म्हटलं आहे की 5 वर्षापासून बस स्टँड बनलेलं नाही, कमिशनखोरीमुळे बस स्टँड बनलेलं नाही. तर कमिशनखोरी करताय का इथलचे आमदार?
आमदार आणि खासदार.
या बसस्टँडचा विषय इतका गंभीर आहे, या बसस्टँडसाठी स्वतंत्र चौकशी समितीच नेमल्या गेली पाहिजे असं माझं मत आहे. 5-5 वर्ष कुठलंच बसस्टँड नाही होत. एका वर्षाच्या आत मोठमोठ्या वास्तू उभ्या झालेल्या आपण पाहिल्या. 2 वर्षामध्ये ही सार्वजनिक व्यवस्था आहे, ज्या टेंडर ज्या कंत्राटदाराला दिला आहे त्या कंत्राटदाराला जाब विचारण्याचा अधिकार त्या लोकप्रतिनिधीचा आहे. त्यानं जनतेची मीटिंग कॉल करून त्याला बोलवावं, त्याला विचारावं की ही तुला दिलेलं कंत्राट तू का पूर्ण करत नाही. मग जर हे त्यांना जाब विचारणार नसतील तर जनतेच्या मनात प्रश्न येतोय की नक्की पाणी कुठं मुरून राहिलं.
आणि कदाचित कमिशनखोरी आहे का? आणि असं जर असेल तर ते भारतीय लोकशाहीसाठी मारक आहे. पुण्याईने सत्ता हासिल करून राहिलो, इथे आपण सत्ताधारी झालो आणि असं असताना जनता तुम्ही वेठीस धरून ठेवली आहे का? जनतेला गृहीत धरून तुम्ही सगळं काम करत आहेत का? आणि या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी, इथल्या औद्योगिक क्षेत्राचे अतिक्रमण बाहेर काढण्यासाठी, इथल्या MIDCचा प्रश्न आहे, तो MIDCचा प्रश्न जो मेहकरची एकमेव MIDC आहे ती अतिक्रमणाच्या विळख्यामध्ये आहे. ज्या ई क्लासच्या जमिनी आहेत त्या अतिक्रमण करून ठेवलेल्या आहेत. उद्योग इथे यायला तयार नाही, रोजगार नाही. म्हणजे ही मेहकरची जागा ही वाळवंट केली की काय, अशा पद्धतीचं इथलं वातावरण आहे. आणि या सगळ्यांसाठी आपल्याला आपल्या सगळ्यांच्या साथीनं हे प्रश्न सोडवायचे आहेत. या सोडवण्यासाठी एक प्रामाणिक भूमिका मी घेऊन चाललो आहे. माझ्या वतीनं जे काही मी करतो आहे, रुग्णसेवेच्या वतीनं तर मी करत आहे, माझ्या वैयक्तिक लेवलला मी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जातो आहे. पण आजपासून एक या जनप्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी बनण्यासाठी येणाऱ्या होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये मी माझी भूमिका उमेदवारी म्हणून स्पष्टपणे मांडतो आहे. यानंतर मी लोकांच्यासाठी 24 तास हे व्रत घेईल आणि इथले सगळे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन.
आपण.
नाही, सध्या तरी माझं कोणाशी सध्या या संदर्भामध्ये चर्चा
साहेब, आपण भारत राष्ट्र समितीमध्ये जिल्हा समन्वयक म्हणून काम केलेलं आहे.
होय.
जर भारत राष्ट्र समितीनं महाराष्ट्र विधानसभा निवडणुका लढवायच्या ठरवल्या तर आपण भारत राष्ट्र समितीकडून उमेदवारी घेसाल?
या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री के चंद्रशेखर रावसाहेब, तेलंगणा 2024च्या निवडणुका संदर्भामध्ये मी त्यांना चर्चा करण्यासाठी 3-4 महिन्याआधी गेलो होतो. त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये लोकसभा जर त्यांनी लढवल्या असत्या तर विधानसभा त्यांनी ताकदीनं लढवल्या असत्या असं त्यावेळेसचं त्या चर्चेमधलं फलित होतं. पण ते दुर्दैवानं 2024च्या लोकसभा निवडणुका भारत राष्ट्र समिती लढला नाही आणि 2024च्या होणाऱ्या विधानसभा निवडणुका त्या लढण्याची त्यांची शक्यता नसल्यासारखी आहे. पण जर ते लढत असतील तर प्राधान्यक्रम त्यांचा जो आहे, मी अधिकृत अजूनही भारत राष्ट्र समितीचा जिल्हा समन्वयक आहे आणि मला आनंद होईल की त्या लोकांनी त्यांनी जसं भारत राष्ट्र समितीत शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे जीवन उंचावण्यासाठी प्रश्न जसे घेतले तर ते सोडवण्यासाठी त्यांनी जसं आपलं जीवन त्यासाठी केलं तसं मी माझं पूर्ण आयुष्य शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी निश्चितच देणं मला आवडेल.